काय ग? कोण कोण यायला लागले
पप्पा येणार आहेत ना जेवणासाठी आपल्या घरी आज पहिल्यांदा.
त्यांना काय तिकडं नाही काय जेवायला इथं म्हणजे मी कालच एवढं मोठं माळवण तीन आणलंय कशासाठी आणलंय ते माळवं मी त्यांना आणलंय का मला आणलंय हा कोण डोक्याला ताण यायला लागले तर येऊ द्या कुठं काय
ते कम कशासाठी आणलंय? अहो पण यायला लागले ते येऊ द्या ना. म्हणजे आले होते आता गेट पशी असते नाही तर आले असते ना पायऱ्याने.
त्यांना सांग येऊ नका म्हणून अजिबात म्हणजे मी अं, दिवसभर काम केलंय काल आणि दिवसभर काम करून अं, पीठ आणलंय माळव आणलंय अं, सगळ्या गोष्टी आणल्यात किराणा त्यांना बोली ती काय तू जेवाय
माळव पीठ तर तुम्ही घरी येऊनच आणलंय नुसतं माळव आणलंय काय आणलंय?
आज अजिबात.
दोन अ, दोन टमाटे कढीपत्ता आणि दोन कोथिंबीर नासक्या त्या बी.
काही का असा ना अजिबात बोलायचं नाही संपला विषय आणि
अहो आपण तिथं जाऊन मटण खाऊ घात
राम राम जावई
राम राम ए तुला किती वेळ झाला म्हणतोय का मामाला फोन लाव मामाला फोन लाव जेवायला हा कळत
कशाला?
आता काय चालू होतं तुमचं
नाही का तुला सांगितलं ही म्हणती कायला बोलायचं पप्पाला तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही जरा
अगं काय देतो बाई जावाय बोलतेत मला आणि तुम्हाला बोलीत नाही अगं पोरची लेख आहे का कोण आहे तू का माझी दुश्मनी नाही
आणि तू बघा, पोरचं लेक कोण आहे तू हो
अहो पप्पा मी कधी म्हणलंय मी उलट म्हणते त्यांना तर ते म्हणते ताई कशाला बोलू मी हे आणलंय मी ते आणलंय.
अर तुझा बाप आहे का कोण आहे तुला काय कळतंय काय मामा
अहो पण मी कधी म्हणलंय?
काय धंदा आहे आ ते जावाय चांगला तुझ्यापेक्षा मला
काय तुम्ही पोर आणि तुला बेटा कळतं का नाही हे हे पटलं नाही बाबा.
अहो पण मी मी उलट
आपल्याला
ते जेव्हा बोलतेत मला आणि तू म्हणते की काय आला?
आणि तू म्हणते कायला बोलायचं म्हणजे बघा अरे जावाई बरा
आता आल्या आल्या जावाय म्हणतात हा, या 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 मामा या.
मामा एक काम करा तुम्ही जेवूच नका हिला लय वाटते ना जीवना जीव नाही तुम्ही अजिबात जेवू नका तुम्ही बाहेर जा फाटलाच जेवा
पप्पा आलं का खरं रूप समोर पप्पा?
म्हणजे हे तुमची शाळा आहे म्हणायचं मग
माझं नाही काही
पप्पानी पप्पानी
नाही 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 हे तुमची एकशे एक टक्का शाळा मी
पप
तसं नाही हो ती ती तुम्हाला बळच खाऊ घाललं काय उपयोग?
समजून ते अहो हे बघा किती केली तर पोरची लेख आहे ती माझ्या आणि ती कशी म्हण मला जेवा येऊ नका आणि जेवू देणार नाही ती म्हणजे तुमचीच खोड म्हणायची
पप्पानी सगळं ऐकलंय. दरवाजात उभा होते ते.
माझं काय नाही मला वाटतं का तसं
आणि मग काय
त्यांनी सगळं ऐकलंय.
अहो मा मला खाली मा मी दोन दो, रोज दोन कुत्र्याला मी चपाट टाकतोय दो रोज हा, नाही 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 तसं नाही अहो मी कुत्र्याला खाऊ घालतोय तर तुम्ही तर माझे सासरेत ना तुम्हाला मला काय लय वाटतं का काय लय माझं काय चाललंय का हे हिला कळायला पाहिजे ना.
म्हणजे मी कुत्र समजेल काय नाही नाही कुत्र समजेल काय किंवा आता मला कुत्र समजिलंय का काय समजिलंय मला काहीच कळणार आता
ए वाढ.
त्यांनी सगळं ऐकलंय दरवाजातच होते ते आले होते तेव्हा. तुम्हाला मेळच नव्हता.
बरोबर ए, ए, आम्हाला आम्हा- आमचं नातं लय डेंजर आहे हो मामा
हा.
नातं आहे पण असं बोलू नका ना
हा. नाही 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 पण तुम्हाला
माळव आणलंय.
नाही तर काय मला जेवण्या वाचून बंद पडलं नाही.
माळव आणलंय.
माझं मी जाईन
जा मग ए, जा मग तू
बघा पप्पा बघा. आलं का समोर?
तुम्हाला नाही तिला म्हणलं जा नसलं जेवायचं तर.
हा साहेब कोण करेल?
मी करू नका घालतो मला स्वयंपाक काय अडचण आहे
तुम्ही काय कर जेवायलाच वाढा आता त्यांना.
बरं बरं वाढ चला
कुठं बसवायचंय त्यांना? बसायला बिसायला टाका ना त्यांना काहीतरी.
मी बसून इथं काय गरज आहे बसायचं मामा.
अहो बसायला टाका ना त्यांना तुम्हाला तुम्हाला दोन वर्ष ते बसायला टाकीत होते. बसा पप्पा.